महाविकास आघाडीचे उमेदवार खासदार संजय जाधव यांच्या प्रचारार्थ पदयात्रा. लोकसभा निवडणूक महाविकास आघाडीचे उमेदवार खासदार संजय जाधव यांच्या प्रचारार्थ आज संजय गांधी नगर, रमाबाई आंबेडकर नगर, पांडुरंग नगर आणि उड्डाण पूल या परिसरात राष्ट्रवादी पार्टी शरद पवार गटाच्या वतीने आज पदयात्रा काढण्यात आली. या पदयात्रेत खासदार फौजिया खान, शिवसेनेच्या उपनेत्या ज्योती ठाकरे, राष्ट्रवादी पार्टी शहराध्यक्ष जाकीर लाला, शहर कार्याध्यक्ष विकास लंगोटे, युवा शहराध्यक्ष आतिश गरड, माजी नगरसेवक प्रभाकर लंगोटे, शिवसेनेच्या सखुबाई लटपटे, अंबिका डहाळे, राहुल कांबळेसह महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. पदयात्रेद्वारे या भागात घरोघरी जाऊन नागरिकांशी संपर्क साधला. आज काढण्यात आलेल्या पदयात्रेत वरील नगरातील नागरिक ही मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. तर पदयात्रेची सांगता उड्डाणपुलाजवळ करण्यात आली.